नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आपण कवळा घास आहे तर ती शेळ्यांना टाकलेला आहे. इथे एक लाईन सांगितली होती बघा, एक लाईन ठेवली घासाची म्हणून आपण, तर ती पाऊस पडला की आता उगवून आलेला होता. आणि ते बघा पाऊस पडला, पाऊस पडल्यापासून एवढाच उंचीचा आलाय घास, हे बघा इतका असा. आणि ते काल आपण एक रोजगारी लावला होता तर त्याच्याकडून कट करून घेतलाय आणि ती आता टाकलाय, कारण जास्त निब्बर घास शेळ्या खात नाहीत. तर शेळ्या काय करतात की पुढचे पुढचे पानं खात्यात आणि महागलं तसंच ठेवतात. आपल्या जी इकडच्या शेतात लावलेला घास आहे पलीकडल्या लाईन, तर ती खात नाहीत म्हणून आपण ती शेळ्यांना टाकत नव्हत. तर ही आता ही कमी उंचीचा घास आहे आणि कवळा आहे त्याच्यामुळं टाकलेला आहे. आणि कधी कधी गवत पण टाकतो, पण गवत पण तेवढं आवडीनं खात नाहीत. आणि हे बघा ही मका आपण कालपासून मका सुरू केलेली आहे आणि मक्काचे बुडं तसेच ठेवायले जनावर, अजिबात मक्काचे बुडं खायना गेले म्हणून आपण आज कुट्टी करून ठेवलं. ही कुट्टी करून ठेवलं, आता दिवसभर ही टाकत राहायचं. तर असं पण बांधारी चराय भरपूर आले, फिरून चरत्यात गाई पण ती म्हैस पण, पण आपण अशी कुट्टी शेळ्यांसाठी केलेली आहे आणि जनावर पण टाकू शकतो आपण. आपण आधी सकाळी काही टाकली होती ही कुट्टी आणि आता दुपारी दादा शेळ्या फिरवायला, आपलं गाई फिरवायला आणि म्हैस फिरवायला घेऊन जाते. तर तुम्हाला एक विशेष दाखवण्यासाठी आज व्हिडिओ बनवायले मी. हे बघा तुम्हाला दाखवते चवळीचे दोन ही झाडं लावली होती मी. झाडाची चवळी आहे, ही वेली चवळी पण असती आणि ही झाडाची चवळी आहे. तर बघा ह्याच्यावर कसा मावा आहे, कसं खावं, ही फवारल्याशिवाय भाग नाही. तर तुम्हाला दाखवते बघा. आणि ह्याच्यावर पण बघा. तर म्हणजे असं म्हणतात की आता फवारलेलं खायचं नाही तर कसं खायचं नाही, बिना फवारता कोणती भाजी येतच नाही आहे. तर काय करायचं मग? तर आपण सोयाबीन फवारताना फवारायला पाहिजे होतं पण फवारलेलं नाही. तर ती 2-3 शेंगा पण तसंच ठेवणार बियाला आणि ही जी छोट्या लागतात तर त्याच्यावर पण बघा आता याच्यावर पण मावा आहे. तर खायचं भाज्या लावायच्या तरी कशा लावायच्या खायच्या. बघा शेंगा सुटलेल्या आहेत सोयाबीनला आणि शेंगा आता सुटल्यात, सगळीकडे शेंगा लागण झालेली आहे. तर जवळपास सगळीकडे असं लागण झालेली आहे शेंगांची. तुम्हाला माझ्या दुसऱ्या भाज्या दाखवते कशा आहेत ती. पिवळ्या पडल्यात पावसामुळं.
हे बघा शेपू तेवढी चांगली आलेली आहे. बाकीचं काही उगवलंच नाही, त्याला टाकलं होतं आपण पण ते बाकीचं उगवलं नाही. 2-3 मिरचीचे झाडं आली ती 4. आणि बघा शेपू. आणि तिकडं चुक्याचे 2 झाड आहेत. एवढंच ही पालकाचे ही ही आणि ही एवढे असं एवढंच उगवलंय, बाकीचं सगळं गेले आपलं. आणि ही आहे पत्तागोबी, तर हे दोनच आलेत. आपण ऑनलाईन बी मागवलं होतं. आणि पत्तागोबी ही दोनच आलेले आहेत. काल ते आपण रोजान लावलेलं माणूस त्यानं ही उपटले सगळं. आणि हे बघा तिथे आपला सांगितलेला घास ह्या लाईनचा आहे. तर आपण काय केलं की हे लाईन आपलीच आहे. आता ही बांध नाही आमचा, हीच बांध समजायचा. आणि इथं अशी आपण तूर लावलेली आहे ह्याकडीची त्याकडीला असं. तर आमच्याकडे बांध नसते. त्यांचा सक्का चुलत भाऊ आहे, इथून इकडं त्यांची जमीन आहे आणि इथून इकडं आमची जमीन आहे. तर असं आहे. हे बघा लाल माठ एक एवढे आणि कोथिंबीर अशी एवढी आलेली आहे. आणि ही आहे लाल माठ. तर एवढे 2-4 झाडं आलेत. एकदा दोनदा केली मी भाजी ह्याची, पण आहे आता हे आलाय थोडा बरा. आपण यावर्षी याचं बी धरणार आहोत आणि पुढच्या वर्षी मग चांगलं येईल. मेथी पण होती पण मेथी जळून गेली. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि आमची सोयाबीन पण सांगा कशी आहे ती. आता चांगल्या शेंगा सुटल्यात सोयाबीनला आणि छान आहे सोयाबीन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कापसाला पण बोंड आलेत बघा.